व्यवसायातील स्पर्धेतून रक्तरंजित हाणामारी, सतुराचे वार व दगडफेक आणि परस्परविरोधी तक्रारी. इचलकरंजीतील जवाहरनगर फकीरमळा परिसरात व्यवसायातील स्पर्धेतून दोन गटांमध्ये झालेल्या हाणामारीत सतुराचे वार व दगडफेकीत एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता घडली. या घटनेनंतर दोन्ही गटांकडून परस्परविरोधी तक्रारी दाखल झाल्याने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खळबळ उडाली आहे. रुवेज हाशमी, वय 21, राहणार जवाहरनगर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तौसिफ इनामदार, राहणार इंदिरा कॉलनी कबनूर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 24 ऑक्टोबर रोजी दुपारी 4च्या सुमारास तौसिफ इनामदार याने व्यवसायातील स्पर्धेमुळे रागाच्या भरात फिर्यादीचे वडील अब्दुल रहमान मुस्तफा हाशमी, वय 48 यांच्या मानेवर आणि हातावर सतुराने वार करून गंभीर जखमी केले असल्याचे फिर्यादीत नमूद आहे. दरम्यान, तौसिफ इनामदार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार झाकीर हाशमी, रहमान हाशमी, रियाज पठाण, अब्बू हाशमी आणि युनुस हाशमी, सर्व राहणार शहापूर या पाच जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार व्यवसायातील वादातून हाशमी कुटुंबाशी आधीपासून मतभेद होते. रहमान हाशमी यांच्या पुतणीच्या कार्यक्रमात गेलो असता झाकीर हाशमी यांनी "तू इथे का आला?" असे म्हणत वाद घालत अन्य काही जणांना बोलावून सत्तूर, दगड, खुर्च्या आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे नमूद केले आहे. या घटनेने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी दोन्ही पक्षांच्या तक्रारींवरून तपास सुरू केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.